नमस्कार मी अविनाश विजय करशीकर भारतीय जनता पार्टी सातारा शहरमध्येच अध्यक्ष आज आपण खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि नामदार श्रीमंत छत्रपती श्रीमंत शिवराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर आदरणीय डॉक्टर अतुलबा भोसले यांच्या सहमतीने आज आपण सातारा शहरमध्येची कार्यकारणी डिक्लेअर केलेली आहे रेती कार्यकारिणी कार्यकारणी मी तुम्हाला थोडीशी एक दोन मिनिटात वाचून दाखवतो आपण त्यामध्ये दोन सर चिटणीस जे आहेत अमोल टक्साळे दीपक क्षीरसागर सात उपाध्यक्ष आपण केलेले आहेत त्याच्यामध्ये चिटणीस केलेले आहेत महिला मोर्चाचे अध्यक्ष केलेले आहेत महिला मोर्चाचे अध्यक्ष आपले संतोष सोनिया संतोष शिंदे आहेत युवा मोर्चा अध्यक्ष प्रतीक शिंदे आहेत ओबीसी मोर्चाला आपले सूर्यकांत उर्फ राजू दगडू गोरे हे आहेत तसेच आपण कामगार मोर्चा सांस्कृतिक आघाडी उद्योग आघाडी भट्टी विमुक्त आघाडी वैद्यकीय आघाडी अशा बऱ्याचशा आघाडींचं सुद्धा आज आपण डिक्लेरेशन केलेलं आहे तरी अजून काही आघाड्यांचं डिक्लेरेशन करायचं आमचं राहिलेलं आहे त्याच्यावरती आमची चर्चा चालू आहे मग त्या ज्या पद्धतीनं पुढील आघाड्या पूर्ण होतील त्याच्यानंतर आम्ही सगळे एकत्रितरित्यापणे पुन्हा डिक्लेअर करून त्यांना नियुक्तीपत्र देण्याचं आम्ही नियोजन करणार आहोत